नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज 16 जानेवारी आणि आजचा कापूस बाजारभावाची अपडेट जी आहे तर ती देणार आहे. मित्रांनो, काही कारणास्तव व्हिडिओ जो आहे हा थोडासा लेट होतो आहे, परंतु आजची जी काही कापूस अपडेट आलेली आहे तर आज ज्या पद्धतीनं बाजारभाव असणार आहे तर त्याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मार्केट जे आहे जवळजवळ 3 दिवसापासून पडलेलं आहे आणि आजच्या स्थितीला मार्केटमध्ये आज काहीही बदल नाही आहे. तर कशा पद्धतीनं मार्केट थांबलेलं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबत इतर राज्यातली परिस्थिती काय आहे हे सुद्धा समजून घेऊ आणि त्यानुसार पुढच्या येणाऱ्या 10 ते 15 दिवस असतील तर हे कसे असू शकतील याची माहिती आपण घेऊ. तर सगळ्यात पहिलं जर आपण मार्केट पाहिलं तर साधारण 53,700 रुपये हे आपलं कालचं मार्केट होतं. तर आजचं जे मार्केट आहे तर ते सुद्धा 53,700 रुपये एवढंच आहे, त्याच्यामध्ये काहीही बदल झालेला नाही आहे. तर आपल्याला सर्वसाधारण 6,800 ते 6,900 तर जास्तीत जास्त 7,000पर्यंत स्थानिक दर पाहायला मिळणार आहे. आता 7,000 जे आहेत तर शक्यतो मिळणार नाहीच आहे, परंतु 6,800 ते 6,900 हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच जर 30 mmचा जर विचार केला तर साधारणतः 8,300 रुपये प्रति क्विंटल हा एवढा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जिथं खुली बोली लागते जसं की अकोट बाजार समिती आहे, तर अकोट बाजार समितीमध्ये साधारण 6,000 7,600पासून 7,700 ते मॅक्सिमम 7,750 एवढा दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता इतर राज्यातील परिस्थिती काय आहे, इतर राज्यामध्ये काही बदल झाला आहे का, तर ते आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिलं राजस्थानमध्ये जर पाहिलं तर 53,800 रुपये हा रेट होता, तो आजही 53,800 रुपये आहे. आणि राजस्थानचा जो आकडा आहे हा गेल्या 7 दिवसापासूनचा तोच आकडा आहे, याच्यामध्ये फारसा काही बदल झालेला नाही आहे. त्यानंतर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये 53,700 रुपये हे कालचं मार्केट होतं, आजही तेच मार्केट आहे, त्यामुळं कोणत्याही भावामध्ये बदल आपल्याला इथं पाहायला मिळणार नाही. त्यानंतर गुजरात, पंजाब आणि हरियाणा या ठिकाणचा जर आकडा आपण पाहिला तर 53,900 रुपये आहे आणि तोही आकडा आहे तेवढाच आहे, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला कोणतीही वाढ झालेली पाहायला मिळत नाही आहे. त्यासोबत कर्नाटक आणि तेलंगणामध्ये सुद्धा भाववाढ अजिबात झालेली नाही आहे आणि तिथंसुद्धा 53,500 रुपये एवढाच भाव झालेला आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर साधारण 6,800पासून ते अगदीच 7,700 रुपयापर्यंत कापूस बाजारभावाची रेंज असणार आहे बाजारपेठनुसार. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.